आंबेगाव तालुक्यामध्ये खरी हवा कोणाची?
साहेबांची.
दोघांनाही साहेब म्हणतात.
आमचा एकच साहेब, वळसे पाटील साहेब.
कोण साहेब?
बाकी कोणाला साहेबच म्हणत नाही आम्ही तालुक्यात.
का बरं?
कोण साहेब? आम्ही फक्त एकच साहेब ओळखतो. असे लय येऊन गेले, प्रत्येक कोण साहेब म्हणा मला लय गेले, फक्त आमचा एकच साहेब वळसे पाटील साहेब.
तर जे समोरचा उमेदवार आहे हे तुमच्या सोबत होते, तुम्ही त्यांच्या सोबत होतात, ते आता सोडून गेले, मग लगेच त्यांच्याबद्दलच एवढं
त्यांच्याबद्दल काय राग कुठे आम्हाला त्याचा?
एवढा राग, तिरस्कार?
राग काहीच नाही.
तर तुमची बोलण्याची भाषा कळते की?
राग व्यक्त म्हणजे साहेबांविषयी आज साहेबांनी त्यांच्यावरती कधी टीका केली नाही, ते आता येऊन टीका करायला लागले. म्हणजे यांचं संस्कृती समजली की आम्हाला यांची काय संस्कृती.
त्यांनी काय अवस्था काय मांडले, खरंच मांडले ना?
काहीच वास्तव खरं मांडलं त्यांनी. फक्त पवार साहेबांचा चेहरा पुढे गेला त्याच्यावर मतं मागत, स्वतःचं काय असं त्यांचं तालुक्यात स्वतःचं काय त्यांनी सांगावं.
तुम्हाला काय अपेक्षित आहे?
काय अपेक्षाच नव्हती त्यांच्याकडून, फक्त साहेबांकडून अपेक्षा होती.
नाही, प्रश्न असा आहे, ते लोकांच्या सुखदुःखात सहभागी होतात, गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह असेल, लग्न कार्य असेल, ते तिथं हजेरी लावतात, एखाद्याची डीपी जळाली, विजेचा काय प्रश्न असेल तर त्यांनी तो मार्गी लावलाय ना.
हा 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 हा. साहेब मला एक गाणं आठवतं, तुला पाहिलं मला आमदार झाल्यासारखं वाटतं. तसं यांना हे सगळं पाहिलं मला आमदार करतील अशी भूमिका लक्षात असल्यामुळे यांनी कामं केली.
खरंच आमदार झाले मग?
हो, स्वप्नातला आमदार. सकाळी उठल्यावर मी आमदारच झालो नाही.
कॉन्फिडन्स का ओव्हर कॉन्फिडन्स?
कोणाचा? आमचा? आमचा कॉन्फिडन्स फुल आहे, ओरिजिनल कॉन्फिडन्स.
तरी एवढी पळापळ करावी लागते, गावोगावी कोपरा सभा घ्यावा लागतात, 35 वर्ष आमदार राहिले, मग एवढं कर्तृत्व चांगलं आहे तर प्रत्येकाच्या दारात जायची पाळी का?
साहेबांना 1990 पासून मी ओळखतो. 1990 पासून साहेबांचा हाच प्रचार दौरा आहे, याच्यात काही बदल झालेला नाही. ही चुकीची भूमिका आहे. गाडो गावोगावी, खेडोपाडी, वाड्या वस्त्या, साहेबांची पहिल्या वर्षी हीच भूमिका आहे प्रचाराची, याच्यात काहीच बदल नाही.
4 दिवसापूर्वी शरद पवार आले, ते असं म्हणाले की दिलीप वळसे पाटील यांना पाडा पाडा पाडा.
हा हा पाडा पाडा पाडा, पण याचाच हात धरून पुढे पवार साहेब म्हटले पाडा पाडा पाडा. नक्की कोणाला पाडा? यालाच पाडा म्हटले असतील साहेब.
तुम्ही सोयीचा अर्थ घेता
हो, लक्षात पवार
आणि दिलीप वळसे पाटलांचं नाव घेतलं की
साहेबांनी पहिलं नाव घेतलं, पण नंतर हात धरून पुढे म्हटले पाडा पाडा पाडा. पवार साहेबांची भूमिका नेहमी उलटी असते. तुम्ही आजपर्यंत जर पवार साहेबांचा इतिहास पाहिला, जे बोलते त्याच्या उलट गणित करायचं. पवार साहेबांनी संदेश देऊन गेले याला पाडा.
वळसे पाटील किती मतांनी विजय होतील
हे आता तुम्ही त्याच वेळेस पहा, 23चा गुलाल उधळल्या.
एक अंदाज?
साहेब ज्या मताने यायचेत ना त्याच्या मताने जास्त मताने येणार.
42 गावांमध्ये वळसे पाटलांना प्रतिसाद अत्यल्प पाहायला मिळतो. अनेक युवा कार्यकर्ते देवदत्त निकम यांच्या सोबत दिसतात.
ही युवा कार्यकर्ते सेनेचे साहेब, पवार साहेबांच्या सहवासात ज्यांनी कामं केली ती तरुण पिढी कुठं दिसती?
जी सेनेची लोक होती तीच तरुण पिढी आहे, त्याच्यापेक्षा जास्त तरुण पिढी नाही. बस, तरुण पिढी साहेबांमागं भरपूर आहे. तुम्ही जर साहेबांच्या सभा पाहिल्या, साहेबांचे स्टेटस पाहिले ना, प्रत्येक तरुणाचा फोटो आहे साहेबांबरोबर.
निवडणूक जड वाटते?
काहीच नाही, सोपी निवडणूक आहे उलट आम्हाला.
चेहऱ्यावर तणाव दिसतो.
काहीच तणाव नाही, हे झोप नाही, सगळं हे ते कार्यकर्त्यांची झोप नाही म्हणजे कार्यकर्त्यांपर्यंत आम्हाला जावं लागतं, साहेबांना विचार आहेत सगळे मांडावं लागतात.
का झोप नाही म्हणजे झोप का नाही?
आजकालच्या लोकांना काय माहिती, हा तणाव नाही आमचा.
विजयाची खात्री.
विजयाची खात्री आणि गुलाल आमचाच उधळणार, 100% गुलाल आमचा आहे.
आता समोरून ज्या प्रकारे टीका होते, शरद बँकेसंदर्भात काय टीका होते, भीमाशंकर कारखान्याबद्दलही काय टीका होते, मग हे काय समजायचं काय नक्की? समोरची मंडळी जी टीका करतायत ती टीका खरी का इकडून काही प्रत्युत्तर दिलं जात नाही, काय समजायचं?
साहेबांची संस्कृती एक आहे, प्रत्युत्तर द्यायचं नाही, कोणावर टीका करायची नाही. ही पहिली कुठं होती, बसायला कुठं होते साहेब? मला तुम्हाला म्हणजे ही पहिली बसायला कुठं होते? मी आणि घरातच चोरी करून तिकडे गेले ना, आम्ही हे चोरलं ते चोरलं याचं उत्तर द्या. चोऱ्या करायला हेच होत्या ना.
त्यांनी देवाऱ्यामध्ये वळसे साहेबांचा फोटो ठेवला, देवासारखी पूजा केली.
आमच्या पण घरात देवाचा फोटो, साहेबांचा फोटो आहे. आम्ही प्रत्येक कार्यकर्ता साहेबांना मानतो. मग पवार साहेबांचे आता मला म्हणायचे, पवार साहेबांचे फोटो आजही साहेबांच्या कार्यालयात गेले, आजही साहेबांच्या ठिकाणी गेले तर साहेबांचेच फोटो आहे. मग यांनी देवाऱ्यातला फोटो काढला का लगेच? लगेच देव विसरला की.
त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या चुलत भावाने का कुटुंबातल्या कुठल्या तरी व्यक्तीने एक प्रकार घडला, म्हणजे एक गुन्हा दाखल झाला, त्याच्यामध्ये दिलीप वळसे पाटलांच्या गँगने देवदत्त निकमना अडकवण्याचा प्रयत्न चालू होता आणि त्यांना हे पुराव्यानिशी कळलं, ते म्हणतात त्याच दिवशी मी साहेबांचा नंबर ब्लॉक लिस्टला टाकला.
खात्री करायला पाहिजे होती पहिली. ज्या अर्थी मी जर एखाद्याला देव मानतो, त्या देवाबद्दल जर कोणी अशी भूमिका सांगितली तर मी पहिलं माझ्या देवाला विचारलं पाहिजे, मला असं असं कळलंय, काय करू? ही खात्री त्यांनी अगोदर करायला पाहिजे.
देवदत्त निकम यांचं चांगलं काम असताना त्यांना भीमाशंकर कारखान्याची यावेळेला पुन्हा चेअरमन पदाची संधी दिली नाही. बाजार समिती सॉरी कृषी उत्पन्न बाजार समिती चांगली चालवली, नावारूपाला आणली, डिजिटल केली, मला सभापती करा असं त्यांचं म्हणणं होतं. एकही त्यांची अपेक्षा पूर्ण केली नाही.
पहिल्यांदा साखर कारखाना उभा राहिला, उभा राहिल्यानंतर पहिले संचालकपद दिलं, संचालकपद दिल्यानंतर पहिले बीडी अण्णा काळे, शिवाजीदादा आढळराव, त्याच्यानंतर साहेबांपुढे भूमिका अशी आली की चेअरमन करायचं कुणाला, त्यावेळेस यांचं नाव घेतलं साहेबांनी, कार्यकर्ता तरुण आहे, विश्वास ठेवला, चेअरमन केलं. पुन्हा तीच भूमिका त्यांची दुसऱ्या वेळेस पंचवार्षिकला आली, त्यावेळेस साहेबांनी संघर्ष पत्करला विरोधकांचा, समाजाचा विरोध पत्करला आणि पुन्हा यांना चेअरमन केलं. त्या बंद दाड्यात काय घडलं त्यांनी सांगावा.
काय घडलं
काय आता त्यांनाच माहिती, का पुन्हा चेअरमन करावं लागलं? साहेबांनी समाजाचं पत्करलं ना. मी तर म्हणतो आमच्या साहेबांना राजकारण जमत नाही, मी हे म्हणून का जमत नाही, कारण साहेबांनी आयुष्यभर फक्त समाजकारण केलं.
म्हणजे कार्यकर्त्यांना दुखावलं.
राजकारण केलं असतं तर अशी लोक घडली नसती.
राजकारण केलं असतं तर अशी लोक साहेबांनी बाजूला केली असती, पण आमच्या साहेबांनी 99% फक्त समाजकारण केलं.
तर इतर मंडळींना अनेक वर्ष त्याच पदावर, तुमचे देवेंद्र शहा शरद बँकेचे किती वर्ष अध्यक्ष आहेत, तुमचे दुसरे ते विष्णू काका हिंगे त्याच दूध डेअरी दूध संस्थेवर संचालक म्हणून जातात. मग देवदत्त निकम या असं काय झालं बाबा इथं जागा बदलायची किंवा इथला माणूस चेंज करायचा?
साहेब, एक निवडणुका होत असते पंचवार्षिक, प्रत्येक सहकारी संस्था असतात, सहकारी संस्थेचे इलेक्शन होते 5 वर्षांनी, बरोबर? त्यावेळेस त्याच्या संचालक मंडळाचे 13 असतील, 15 असतील, असे संचालक मंडळ निवडून येतं. ते संचालक मंडळ ठरवतं की चेअरमन कोणाला करायचं, उपाध्यक्ष कोणाला करायचं, बरोबर का नाही? ते संचालक मंडळ ठरवते की आम्हाला हाच चेअरमन पाहिजे. यांच्या वेळेस बाजार समिती सांगितलं संचालक मंडळांनी की आम्हाला हा चेअर सभापती नकोय म्हणून साहेबांना ती भूमिका स्वीकारावं लागली, बाकी काय नाही.
देवदत्त निकम यांचा सहकाराचा अभ्यास खूप चांगला आहे. तुमच्यासारखे तरुण मंडळी असं म्हणतात त्यांना एखादी छोटी पतसंस्था पण चालवता येत नाही. तुम्ही चांगल्या युवकाला, एक शेतकरी पुत्राला एवढं पाण्यामध्ये का पाहता?
आम्ही पाण्यात कधीच कोणाला पाहत नाही साहेब. मी ज्यावेळेस जन्म घेतला, ज्यावेळेस मी शिक्षण संस्थेत ज्यावेळेस शिकायला गेलो त्यावेळेस मला माझ्या शिक्षकांनी मला शिकवलं, तेव्हा मी शिकलो ना. तसं यांना आधी काय माहित होतं? काहीच नव्हतं माहिती. साहेबांनी शिकवलं यांना, साहेबांनी शिकवलं म्हणून हे करू लागले.
सगळं पाहिजे साहेबांनाच पाहिजे.
साहेब कधीच म्हटलं नाही, साहेबांनी आजपर्यंत कधीच नाही लोकांना दिलं, साहेबांनी कधी घेतलं नाही, लोकांना दिलं.
आपण पाहतोय या युवकांचा कल असा आहे की वळसे पाटील विजयी होणार, समोरच्यांनी काही टीका करू द्या, कोणी निंदा कोणी वंदा, काम करणं हा वळसे पाटलांचा धंदा. समाजसेवा करत आलेला आहे. वळसे पाटलांना राजकारण कधी जमलं नाही, म्हणजे लांगाटांगाचं राजकारण जमलं नाही असं बहुधा त्यांना म्हणायचं असावं. मतदारांनो, कोणाला स्वीकारायचं कोणाला नाकारायचं तुम्ही ठरवा, पण एकच विनंती आहे, चांगल्या माणसाच्या मागे उभे राहा. चांगल्या म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटेल त्या माणसांच्या मागे उभे राहा.
साहेबांच्या मागे उभं राहा माझ्या अशी विनंती.
सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Ghodegaon.